इथे मी ना एक चमचा इतकंच बेसन घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसूण पाकळ्या, एकदम पाव इंच आलं आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपण आहे ना ह्याची पेस्ट करून घेऊया. थोडंसं पाणी घालूया, बेसनची पेस्ट करायची आहे. अगदी झटपट अशी रेसिपी तयार होते हे बेसन पिठलं. आणि माझ्या पंगत होती आता पण जेवढे ऑडियन्स लाईव्ह आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. तुम्हाला माझे लाईव्ह व्हिडिओ आवडतात का हे सुद्धा मला नक्की सांगा. आता थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपण याच्या अशा गुठळ्या मोडून घ्यायचे. बेसनमध्ये जरासुद्धा गुठळ्या राहता कामा नये. तुमच्याकडे जर हँड मिक्सर किंवा विस्कर जर असेल तर तुम्ही त्याच्याने सुद्धा करू शकता किंवा हाताने सुद्धा ह्या गुठळ्या मोडू शकता. मी इथे हाताने गुठळ्या तुम्हाला मोडून दाखवणार आहे. पिठलं अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथे मी दाखवलेलं आहे. एकदा ही रेसिपी ना नक्की ट्राय करा. पिठलं तर म्हणा बरेच जणांच्या घरी तयार होतं. तर बघा तुम्ही पिठलं चांगलं आपलं पातळ करून झालेलं आहे. आता आपण ना इथे मिरच्याचा एक ठेचा तयार करून घेऊया. मिरच्या घालायच्या आहेत. बघा एकदम थोडंसं आलं घेतलेलं आहे मी आणि लसूण पाकळ्या हे चांगलं ठेचून घेऊयात. तुम्ही मिरच्या कापून घातल्यात ना तरीसुद्धा चालतील, पण अशा पद्धतीने एकदा पिठलं नक्की ट्राय करा. अगदी झटपट असं तयार होते ही रेसिपी. इथे दोन जणांना पुरेल इतकंच पिठलं बनवत आहे मी. आता तुम्ही म्हणाल पिठलं एकदम बेसिक रेसिपी आहे, पण मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की माझ्या चॅनलवरती सध्या मी बेसिकच रेसिपी दाखवणार आहे. आणि मिरच्या तुम्ही अशा ठेचायच्या नसतील तर तुम्ही बारीक चिरून घेतल्यात ना तरीसुद्धा चालणार आहे, पण मी असा ठेचा तयार करणार आहे. तुम्ही जर मिक्सरला जरी फिरवलं ना तरीसुद्धा चालेल. दरदरीत असं मिक्सरला वाटून घ्या.
पिठलं म्हटलं तर भाकरी आलीच. तुम्ही कोणत्याही भाकरीसोबत पिठलं खाऊ शकता. जे ऑडियन्स आत्ता लाईव्ह आलेले आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि माझं जर लाईव्ह व्हिडिओ आवडत असेल ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करायला विसरू नका. इथे बघा चांगलं दरदरीत असं मी ठेचून घेतलेलं आहे. आणि आलं आपल्याला जास्त घालायचं नाही, अगदी दोन ते तीन तुकडे, म्हणजे पाव चम पावच आलं घालायचं आहे, एकदम अर्धा इंच वगैरे आलं घालायचं नाही आहे. फक्त एक आल्याची थोडीशी अशी चव जरी आली ना पिठल्याला तरीसुद्धा छान लागतं. बघा तुम्ही इथे मी मिरच्या, लसूण आणि थोडंसं आलं ठेचून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे एक ठेचा तयार करा. आता आपण पिठलं कसं करायचं ते बघूया. इथे गॅसवरती ना कढई गरम करून घ्या. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे. जे ऑडियन्स आता लाईव्ह आलेले आहेत, माझा लाईव्ह व्हिडिओ बघतायत, त्यांचे मनापासून धन्यवाद. जे नवीन आलेले आहेत त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या पंगत या चॅनलवरती बऱ्याच अशा रेसिपीज आहेत, त्या तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि माझ्या जर रेसिपी आवडत असतील ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करायला विसरू नका. अगदी साधी सोपी रेसिपी दाखवत आहे मी तुम्हाला. तुम्हाला तर माहिती आहे माझ्या लाईव्ह व्हिडिओमध्ये मी सर्व बेसिकच रेसिपी दाखवते. तर इथे तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल चांगलं गरम झाल्यावरती आपण याच्यामध्ये एक लहान चमचा इतका मोहरी घालूयात. मोहरी चांगली फुलून द्यायची आहे आपल्याला. गॅसची फ्लेम हायच ठेवा आणि मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. तुम्ही कोणत्या भागातून माझा लाईव्ह व्हिडिओ पाहत आहात हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा लाईव्ह व्हिडिओ आवडत असेल ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करायला विसरू नका. इथे बघा तुम्ही मोहरी चांगली फुलायला लागलेली आहे.
आणि जेवढे सुद्धा ऑडियन्स लाईव्ह बघत आहात त्यांचे मनापासून धन्यवाद. इथे मी बेसन पिठल्याची रेसिपी दाखवत आहे. मी एक चमचाभर, आपण जसं डाळीचा जो चमचा असतो ना तेवढा चमचा भरून मी एक बेसन घेतलं होतं आणि बेसन छान असं पिठामध्ये गुठळ्या मोडून घेतलेला होता. बघा तुम्ही, मोहरी चांगली अशी फुटायला लागलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्या, त्यानंतरच आपण पुढचं साहित्य घालायचं आहे. कारण मोहरीच्याच मोहरी चांगली तडतडल्यामुळे काय होईल, आपल्या बेसनला छान असा ना मस्त एक वेगळीच खमंग अशी चव येणार आहे. बघा तुम्ही, मोहरी चांगली फुलायला लागलेली आहे आणि तडतडायला लागलेली आहे. तडतडाचा आवाज आला ना त्यानंतर आपण एक लहान चमचा इतकं जिरं घालायचं आहे. जिरंसुद्धा चांगलं फुलू द्या. बघा जिरं फुलल्यानंतर कढीपत्त्याची पानं घालूया आणि आपण जो ठेचा तयार करून घेतला होता ना तो घालूया. त्यानंतर लगेचच आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा थोडाफार असा लालसर करून घेऊया. एकदम जास्त ब्राऊन किंवा तांबूस रंगावरती परतायचा नाही आपल्याला कांदा. आता इथे जे आपण बेसन तयार करून घेतलेलं आहे ना त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. कांदा इथे चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. ज्यांना पण माझी रेसिपी आवडत असतील त्यांनी स्क्रीनवरती दोनदा टॅप करा आणि आता जर लाईव्ह जॉईन केलं असेल तर तुम्ही मागे जाऊन पुन्हा लाईव्ह नंतर पाहू शकता रेकॉर्डेड व्हिडिओ. आता आपण पातळ केलेलं बेसन घालायचं आहे आणि बेसनला ना छान अशी उकळी येईपर्यंत आपल्याला हे हलवायचं आहे, म्हणजे कुठेही गुठळ्या होणार नाहीत. थोडंसं पाणी घालूया.
त्यानंतर पाव चमचा इतकी हळद घालायची आहे. तुम्ही सुरुवातीला सुद्धा हळद घातलीत ना तरीसुद्धा चालणार आहे. चवीनुसार मीठ घालूया. आहे की नाही अशी पिठल्याची रेसिपी एकदम साधी सोपी झणझणीत अशी तयार होतं. तुम्ही ते मिरचीचा जर ठेचा घातलात ना जसं मी दाखवल्याप्रमाणे तसं जर घातलात ना अगदी छान गावरान पद्धतीचं इथं पिठलं तयार होईल. आता पिठलं म्हटलं तर भाकरी ही आलीच. तुम्ही ना हे पिठलं असं करा आणि भाकरीसोबतच खा, खूप छान लागतं. नुसतं भातासोबत जरी खातलं ना तरीसुद्धा छान लागतं. आणि माझे जेवढे सुद्धा ऑडियन्स आता लाईव्ह बघत आहात त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि जे नवीन आहेत त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे पिठलं बघा, कुठेही याच्या गुठळ्या झालेल्या नाही आहेत. आता हे गॅसची फ्लेम लो करून आहे ना दोन मिनिटासाठी आपण छान असं झाकून ठेवूया. साधारण हे पिठलं ना तीन ते चार ना आरामात पुरेल इतकं इतपत आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा पिठल्याची रेसिपी नक्की ट्राय करा. दोन ते तीन मिनटं असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. बघा कुठेही पिठल्यामध्ये अशा गुठळ्या झालेल्या नाही आहेत. छान असं पातळ असं पिठलं तयार झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. तुम्ही अशाच पद्धतीने पिठल्याची रेसिपी करून पहा, खूप छान तयार होतं हे पिठलं. अगदी चवीला सुद्धा चांगलं लागतं, कारण आपण याच्यामध्ये मिरचीचा ठेचा घातलेला आहे ना.
आणि पिठल्याची जर रेसिपी आवडली असेल ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करायला विसरू नका. दोन मिनिटासाठी झाकून ठेवूया आपण. पिठलं करायला काही जास्त वेळ लागत नाही, पिठलं असं झटपट तयार होतं. आता इथे ना आपण भाकरी करूया. इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही भाकरीसोबत पिठलं खाऊ शकता, खूप छान लागतं. आपण मीडियम फ्लेमवरती ना पिठलं तिथे शिजायला ठेवलेलं आहे. माझे जर लाईव्ह व्हिडिओ आवडत असतील ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या पान भागातून माझा लाईव्ह व्हिडिओ पाहत आहात हे सुद्धा नक्की सांगा. आणि माझ्या लाईव्ह व्हिडिओमध्ये मी सध्या बेसिकच रेसिपी दाखवत आहे. आणि माझ्या पंगत या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही इतरही रेसिपी पाहू शकता. आपण ज्यावेळेस भाकरी करतो ना त्यावेळेसच पीठ मळून लगेचच भाकरी करायला घ्यायची आहे.
इथे आपलं भाकरीचं पीठ मळून झालेलं आहे. तोपर्यंत आपण बघू शकतो आपलं पिठलं तयार झालेलं आहे. हे बघा किती छान असं पिठलं तयार झालेलं आहे. आहे की नाही पिठल्याची एकदम साधी सोपी रेसिपी. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की पिठलं करून पहा. पिठलं तयार आहे. आता आपण भाकरी करून घेऊयात. ते बघू शकता तुम्ही, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं आपण पिठलं तयार करून घेतलेलं आहे. अगदी छान असं चविष्ट पिठलं तयार होतं. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून पहा अशा पद्धतीने. आता आपण ना पिठलं उतरवून ठेवूया आणि भाकरी करायला घेऊयात. काय आहे ना, माझं किचन लहान असल्यामुळे हे सर्व सर्व ज्या अडचणी आहेत तुम्हाला दिसतात ते येत आहेत. आणि माझा व्हिडिओ तुम्ही कोणत्या कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
माझी जर पिठलं भाकरीची जर तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. चॅनलला हाईप करायला विसरू नका. जेवढे सुद्धा ऑडियन्स लाईव्ह पाहत आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. बघा तुम्ही, मी ते लहानच भाकरी थापलेली आहे. इथे तवा गरम झालेला आहे, भाकरी टाकून घेऊया. आता भाकरी घातल्यानंतर ना आपल्याला लगेचच उलटायची नाहीये. इथे बघू शकता तुम्ही. आणि आता माझे जेवढे सुद्धा ऑडियन्स लाईव्ह पाहत आहेत ना त्यांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा सांगेन, पिठलं भाकरीची रेसिपी जर आवडली असेल ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करायला विसरू नका. आहे की नाही झटपट अशी तयार होणारी पिठलं भाकरीची रेसिपी. गावरान पद्धतीने इथे मी पिठलं भाकरी दाखवलेली आहे, तुम्हाला पिठल्याची रेसिपी दाखवलेली आहे. आवडली असेल तर नक्की सांगा. आणि लगेचच आपल्याला भाकरी ही उलटवायची नाहीये. माफ करा, कॅमेरा जरा खूप हलतोय. काय झालं, किचन लहान असल्यामुळे ना मला थोडा कॅमेरा इकडे तिकडे फिरवावा लागतो. हे बघा तुम्ही, भाकरी छान अशी फुगलेली सुद्धा आहे.
ते बघू शकता तुम्ही, आपली भाकरी तयार आहे. पिठलं भाकरीची रेसिपी तयार आहे आपली. कशी वाटली तुम्हाला पिठलं भाकरीची रेसिपी हे सुद्धा नक्की मला सांगा तुम्ही. तुम्ही पिठलं भाकरी सुद्धा ठेवू शकता किंवा बाजूला सुद्धा तुम्ही एखाद्या डिशमध्ये वगैरे देऊ शकता. मी ते बाजूलाच ठेवणार आहे. बघा तुम्ही, आहे की नाही पिठलं भाकरीची रेसिपी अगदी छान. थोडीशी कोथिंबीर घालूया. कशी वाटली तुम्हाला पिठलं भाकरीची रेसिपी? लाईव्ह व्हिडिओ आवडला असेल ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करायला विसरू नका आणि लाईव्ह व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा मला नक्की सांगत जा. आणि लाईव्ह व्हिडिओ आड आवडल्यास ना चॅनलला हाईपसुद्धा करा आणि जे नवीन ऑडियन्स आहे त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी लाईक करत जा आणि माझ्या रेसिपी शेअर करा. मी लाईव्ह व्हिडिओमध्ये अगदी साध्या सोप्या आणि बेसिकच रेसिपी दाखवते आणि माझ्या चॅनलवरती बऱ्याच अशा रेसिपीज आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर बऱ्याच नो रेसिपीजचं तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. कसं वाटलं गावरान पद्धतीचं पिठलं आणि ज्वारीची भाकरी? रेसिपी आवडल्यास रेसिपीला नक्की एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला हाईप करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.